नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आताच्या मुख्य बातम्यांपासून. MIMचे नेते इम्तियाज जलील यांनी काँग्रेस आणि राहुल गांधींवर जोरदार हल्लाबोल केलाय. बिहार निवडणुकीत काँग्रेसने MIMला जागा न दिल्याचा वचपा जलील यांनी नंदुरबारच्या प्रचार सभेत काढलाय. राहुल गांधी, तुमची आई इटलीची आहे, आम्ही हैदराबादचे आहोत, तुम्हाला प्रेमाची भाषा समजत नाही, आम्ही आमचे हातपाय वापरू शकत नाही, परंतु आमच्या जिभेचा वापर करू शकतो, असा टोला त्यांनी राहुल गांधी यांना लगावलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बुलढाणा दौऱ्यावर आहेत. मलकापूर येथे प्रचार सभेला जाण्याआधी त्यांनी खामगाव इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं, तर मस्तान चौकातील दर्ग्यावर चादर चढवली आहे. राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चेतना शर्मा आणि नगरसेवकांसाठी त्यांनी प्रचार केलाय. नागपूरमध्ये गणेशपेठ परिसरात पोलीस स्टेशन हद्दीतच भर चौकात एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. मृतक अमन मेश्राम रात्री आरोपीस भेटला होता, जिथे दोघातले वाद विकोपाला गेले. आरोपीने साथीदाराच्या मदतीने धारदार शस्त्राने वार करत मेश्रामची हत्या केली आहे. ही हत्या प्रेम प्रकरणातून घडल्याची माहिती समोर आली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यानंतर बेकायदेशीरपणे केलेले जमिनीचे व्यवहार आता नियमित होणार असून त्यासाठी राज्य सरकारने त्यासाठी एक नवीन कार्यपद्धती निश्चित केली आहे. 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या काळात झालेले जमिनीचे व्यवहार या नव्या आदेशानुसार विनाशुल्क नियमित केले जातील. पूर्वीचे तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन करून झालेले व्यवहार आता नियमित होणार आहेत. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना शाळा ते घर प्रवास करताना एसटी प्रवासात अडचणी आल्यास त्यांना योग्य ती मदत मिळावी यासाठी एसटी महामंडळानं 1800221251 या क्रमांकाची हेल्पलाईन सुरू केली आहे. अनेकदा शालेय बसेस वेळेवर न आल्यानं विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याची तक्रारी आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. राज्यातील एकही मराठी शाळा बंद होणार नाही. सरकार प्रत्येक मराठी शाळेतील विद्यार्थ्यांची काळजी घेईल आणि महायुतीच्या शैक्षणिक धोरणानुसार राज्यात शिक्षण क्षेत्रात काम सुरू असल्याचं दादा भुसेंनी स्पष्ट केलंय. बीड नगरपालिका निवडणूक प्रचारासाठी घड्याळाच्या उमेदवारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेनंतर आज बीडमध्ये भाजपच्या उमेदवारासाठी मंत्री पंकजा मुंडे यांची सभा होणार आहे. पंकजा मुंडे भाजप उमेदवाराच्या प्रचारासाठी आज दिवसभर बीडमध्ये तळ ठोकून आहेत. गाठीभेटी, रॅली, बैठका आणि सभा घेत आहेत. भाजप उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटनही पंकजा मुंडे यांनी केलंय. लातूरच्या अहमदपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीत वादाची ठिणगी निर्माण झाली आहे. भाजपा आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांवर गद्दारीचा आरोप केलाय. भाजपाच्या आढावा बैठकीत त्यांनी बाबासाहेब पाटील यांच्यावर निशाणा साधत बदला घेण्याचा इशारा देखील दिला. चांदवड तालुक्यात दिगवद रोकडोबा वस्तीतील दौलत रामभाऊ हिरे वय वर्ष 35 ते 40, मुलगी प्रज्ञा 9 आणि मुलगा प्रज्वल 4 विहिरीत पडून मयत झालेत. त्यांना जलतरणपटू आणि ऑक्सिजनच्या साहाय्याने बाहेर काढून चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट नाही आणि चांदवड पोलीस याची पुढील तपासणी करत आहेत. धुळे जिल्ह्यात नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीसाठी प्रचाराला गती मिळाली असून विविध पक्ष जास्तीत जास्त प्रचार करतायत. पिंपळनेर नगर परिषदेतील यंदा पहिल्यांदा होणाऱ्या निवडणुकीत महायुतीत फूट पडल्याचं दिसून येत असून भाजपा विरुद्ध Shivsena शिंदे गट ही मुख्य लढत आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.